आजच्या पिढीतल्या पालकांची दुःख खरोखर समजून घ्यायला हवी आहेत. मुलं थोडी जरी चुकली, अभ्यासात मागे पडली, शाळेत त्यांनी मस्ती केली, नियम मोडले, सण समारंभात, कुटुंबात, कार्यक्रमात मोठ्यांशी आदराने वागले नाही की त्या प्रत्येक गोष्टीचं खापर आईवडिलांवर फोडलं जातं. मुलांच्या प्रत्येक चुकीच्या वागण्यासाठी त्यांना जबाबदार धरलं जातं. पण आजच्या तंत्रयुगाच्या वेगवान अशा या काळात मुलांना वाढवणं, घडवणं, मोठं करणं खरंच खूप कठीण आहे हो. अतिशय आव्हानात्मक आहे. मुलं अशी वागायला लागली, शाळेत त्यांची प्रगती होत नसली की आपण व्याकुळ होऊन जातो आणि हे ओव्हरवेल्म होणं खरंही असतं. हे सगळं ना खूप थकवणारं असतं. पालकांना मग असं वाटायला लागतं की आपण दिवसभर मुलांसाठी एवढी धावपळ करतो, दगदग करतो, पण ती काही पुरेशी नाही आहे. आपण दिवसभरात काम करण्याच्या नादामध्ये त्या कामाला पूर्ण करण्याच्यासाठी नुसते पळत असतो. असं असलं तरीही मनामध्ये एक प्रकारचं अपराधीपण असतं. अशा वेळेला पालकांनो असा विचार करूया का की आता नाही वाईट वाटून घ्यायचं. आपल्याला जेवढं जमतं आहे ना तेवढं आपण करतोच आहोत मुलांसाठी. त्यांच्यासाठी जे बेस्ट आहे, सर्वोत्कृष्ट आहे ते देण्याचाही आपण प्रयत्न सतत करतोच आहोत. पालकांनो, तुम्ही एकटेच या मनस्थितीतून जात आहात असं नाही आहे. आपण ज्या युगामध्ये मोठे झालो त्यावेळेला डायल करायचा फोन होता. आता मुलं चॅट जी पी टीच्या माध्यमातून या युगामध्ये स्वतःला कनेक्ट करून घेत आहेत. फोनवरचा स्क्रीन स्क्रोल करता करता संपूर्ण जग पाहू शकतायत. अशा काळात आपली मुलं जन्माला आली आहेत. प्रत्येक क्लिकवर रील पाहून आणि प्रत्येक एक्सपर्ट त्यांना सांगतोय की काय काय या जगात चांगलं आहे. आणि अगदी हेच तुमच्याही बाबतीत होतं आहे की सगळीकडनं तुमच्यावर माहितीचा मारा होतो आहे पालकांना, की मुलांना कसं मोठं करायचं, झोप कशी घ्यायची याचं आता ट्रेनिंग मिळायला लागले. एकीकडे तुम्ही स्क्रीन टाईमवर आहात, दुसरीकडे पालकत्वावर आहात आणि तिसरीकडे नियमांचं पालनसुद्धा. सगळ्यांकडनं तुम्हाला इतकी माहिती मिळते आहे पालकांनो की तुम्हाला भोवंडून गेल्यासारखं होतं आहे, चक्कर आल्यासारखं वाटतं, कळतच नाही की कशाची निवड करावी. आपण पालकत्वाच्या बाबतीत काही चुकीचं तर निवडणार नाहीत ना, अशी भीती वाटायला लागली. पूर्वीचं आयुष्य खूप वेगळं होतं, छान होतं. काका काकू, मामा मावशा, आत्या, आजी आजोबा, शेजारी पाजारी, नातेवाईक. आता हे नाही उरलेलं. आता आहेत व्हॉट्सॲपचे ग्रुप, आता आहेत गुगलचे डॉक्युमेंट्स. मुलांना मोठं करण्यासाठीची सपोर्ट सिस्टीम जी तुम्हाला हवी आहे आता तुम्हाला ती मदतीला नाही आहे. त्यांच्याशिवाय तुम्हाला मुलांना मोठं करायचं. आणि खरं म्हणजे एकाच वेळेला करिअर आणि नोकरी, घरातलं, मुलांचं सगळं करणं, हे दोन्ही आघाड्या सांभाळता सांभाळता तुम्ही दमून गेलात.
तुमच्या मनावरचं दडपण कोणाला दिसत नाही हो, पण ते तुमच्या मनावर सतत असतंच. एकीकडे आपल्या घरामध्ये जे सिनियर लोक आहेत त्यांच्यासाठी डॉक्टरच्या अपॉइंटमेंट्स घ्या, मुलांच्या शाळेचे फॉर्म्स भरा, त्यांना हेल्दी जेवायला द्या, मुलांचे सायन्सचे प्रोजेक्ट्स पूर्ण करून घ्या, तुमच्या स्वतःच्या काही डेडलाईन्स असतात आणि तुमच्या मनातल्या भावनांचे चढ उतार. दिवसभर चोवीस तास तुमच्या डोक्यामध्ये हेच चालू असतं आणि ही कामांची यादी कधीच संपत नाही. एकाच वेळेला तुमच्या मनात चालू असलेले विचारांचं युद्ध आणि बाहेरच्या जगातल्या संघर्षाला सामोरं जात असताना खरंच तुम्ही इतके थकून जाता की स्वतःची ओळख शोधणं, स्वतःच्या डोक्यामधली चिंता, स्वतःची इमेज, स्वतःचं मानसिक आरोग्य, स्वतःचा स्क्रीन टाईम आणि आपलं स्वतःचं खरंच काही मूल्य आहे की नाही, आपल्याला काही किंमत आहे की नाही, असा एक आंतरिक संघर्ष. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मुलांना मोठं करता, त्यांच्या भावना समजून घेता आणि स्वतःच्या भावनांनाही सांभाळत असता. काम कधी संपत नाही, घरातल्यांच्या अपेक्षा रोजचे रोज वाढत जातात. सगळ्यांना असं वाटतं की घरी आणि ऑफिसमध्ये या बाईने किंवा या पुरुषाने हंड्रेड पर्सेंट इन्व्हॉल्वमेंट दिली पाहिजे. मग आपल्याला असं वाटतं जेव्हा आठवडा संपायला येतो, दिवस संपायला येतो, तेव्हा जशी तुमच्या मोबाईलची बॅटरी डाऊन होते आणि तरीही आपण स्वतः काम करत राहतो करत राहतो आणि आपल्याला आपल्याच विषयी दया यायला लागते. मनातल्या मनात आपण इतर पालकांशी तुलना करतो की हे पालक किती पेशन्स आहे, ह्यांची मुलं किती सॉर्टेड आहेत, समजूतदार आहेत, शहाणी आहेत. पण खरं सांगू का, सोशल मीडियावर जे पॅरेंटिंग सांगितलं जातं, जे दाखवलं जातं आणि प्रत्यक्षात जे जगावं लागतं त्यामध्ये पालकांची किती कुचंबणा होते हे त्यांचं त्यांनाच ठाऊक असतं. खरोखर आपला पूर्वीचा काळ, तेव्हाचं आयुष्य, या सगळ्याची सायकल तुम्हाला तुमच्या पिढीला आता तोडावी लागते. तुमचं ना सँडविच झालेलं आहे. एकीकडे जुन्या काळात असलेली माणसं सांभाळायची आणि आत्ताच्या काळची असलेली मुलं सांभाळायची. तेव्हा तुम्हाला हे सातत्याने याच्यामध्ये काही ना काही रिपेअर करत करत ह्या पिढीला पालकत्व निभावताना पुढे जावं लागतं. तुमच्या पिढीला खरंच सर्वांना सांभाळून, विशेषतः तंत्रज्ञानाचं जे आव्हान आहे या सगळ्यांना सांभाळण्याचा एक ब्रिज, या जोडण्याचा एक ब्रिज तुम्हाला व्हावं लागतं आहे. म्हणूनच पालकांनो, मनाला हे जरूर सांगा की मुलं वाढवताना मुलं चुकत असली तरी तुम्ही संपूर्ण प्रयत्न करता आहात. अपराधीपणाची भावना नकोच. तुम्ही योग्य मार्गावर पालकत्व निभावत आहात, सजग होऊन निभावत आहात. जग बदलत असेल, जगाचा वेग वाढला असेल, पण तुम्ही सच्चे आहात. धन्यवाद.